सासूने सांगितलं दूध आण. आण म्हटल्यावर ती तरी काय करणार, दूध उतू गेलं होतं, सांडलं होतं. ती म्हणली आणते. आणते का? आतल्या खोलीतून बाहेरच्या खोलीत यायला एवढा वेळ? ती म्हणली सासूबाई हा, आणि बोलायला लागली फाड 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 फाड. ती म्हणली ऐकून तरी घ्या, अहो मगाशी दूध सांडलं आणि निम्म मांजराने खाल्लं, आणून देते की मी, माझ्या का गाठचं द्यायचंय, तुमच्याच पोराचं. जरा समजून घ्या. काय म्हटलं मी? हा, खरंच झाकून देत नसेल तर मग जा भांडायला. खरंच टोप झाकून ठेवलाय आणि तुम्हाला देत नाही, काढा तलवार. काय पण सगळ्यांना बरं वाटतंय काढा. हो, माझं म्हणणं काय, नीट समजून तरी घ्या ना. ती काय बोलते, तू काय बोलतोय, तुम्ही काय बोलताय, सासू काय, सासरा काय, बाप काय, मुलगा काय, बहीण काय, भाऊ काय, शेजारी काय, पाजारी काय, अहो जरा समजून घ्या. नाही का? समजून घेऊन तलवारी काढा, पण न समजून घेता भरत भाव आहे, तो म्हणतो ठीक आहे, अरे याला हाणायला काय वेळ लागतो, पण जरा थोडस समजून घेऊ, विचार करू. सद्गुरूचा द्वेष करी तोच आमचा मुख्य वैरी, माझा स्वामी वनवासी, सबळ बळे तू मारू पासी, हेची वैराम्मा तुम्हासी अतियुद्धासी कारण. अरे बाबा तुझ्या माझ्यात काय वैर, अरे काय वैर वैर म्हणून काय विचारतोस, आणखीन कसला वैर पाहिजे, आणखीन कसला वैर पाहिजे? अरे माझा स्वामी माझा सद्गुरु श्री राम आहे, त्याला तू मारायला निघालास, हेच तुझं आमचं वैर. ऐकोनी गोगाचा वचनार्थ रथावरुनी पडला भरत. असा रथावर बसला होता, हे शब्द ऐकल्याबरोबर असा कोलमोडून खाली पडला भरत. त्याला असं वाटलं काय माझ्या वाटणीला आलं, काय माझ्या वाटणीला आलं, अरे याला वाटावं मी मारायला निघालोय. एका आईने इतकी चूक केली आणि जगाची माझ्याकडे बघायची दृष्टी सुद्धा पालटली. किती दृष्टी पालटली. आणि एवढा मोठा योद्धा रामाचा भाऊ रथावरून खाली कोलमोडून पडला. रथावरी पडला भरत, दुःखे गडबडा लोळत, वचने प्राणांत ओढवला. भरत म्हणे गुहकासी वेगी कधी वधी माझी पापी आसी.
अरे गुहका, तुझं म्हणणं बरोबर आहे, घे ती तलवार आणि उडव माझं डोकं. खरंच आहे, पापीच आहे मी. का गेलो मी मातुळ आजोळी, का गेलो? हे दुःख माझ्या वाटणीला का आलं? रामाला सोडून विषयात अडकलो म्हणून. तसं विचार करा, रामाला सोडून विषयात अडकाल तर हेच वाटणीला येईल. सिद्धांत काय आहे? रामाला सोडून विषयात अडकाल तर हे दुःख वाटणीला येईल. कैकेयी राजलोभ थोरी, तिने मी केलो रामाचा वैरी, तिचे निंद चराचरी दुःख सागरी, जे श्रीरामासी स्वये द्वेषी, त्यासी उतरती तिनी मसी, ते कैकेयी आर्जवाची मसी माझ्या मुखासी लागली. मशी म्हणजे काळ, मस मस. आपण कंदील पेटवतो की नाही आणि असं काजळी धरते ती. काय झालं म्हणाली, हिच्यामुळे तेने मी झालो काळ मुख, मुख दावू न शकेलो का, कैकेयी दिधले परम दुःख, कोणासी गुहका मी सांगू, गुहका करीतो तुझे चरण धरितो तुझे, वेगी सांडोनी निर्वाण बाण. अरे मी तुझ्या पाया पडतो आता, आता ही निंदा माझ्याच्याने ऐकवत नाही. आता हे जे लोक माझ्याकडे हेटाळण्याने पाहतात ते मला सहन होत नाही. घे बाण, मार मला. ऐकोनी भरताचे वचन, गोके घातले लोटांगण, मस्तकी धरडे पडिले आलिंगणाती आपता, दोघासी प्रेम पूर्ण नयनी स्वानंद. आणि मग जेव्हा भरताची भूमिका कळली, गुहक त्यांचा मांडलिक होता, पायावर लोटांगण घेतलं. भरता, माझं चुकलं रे बाबा, माझ्या नाही लक्षात आलं. काय मला असं वाटलं आता हे एवढं सैन्य घेऊन का निघाले? अरे बाबा, मी सैन्य घेतलेलं नाही, मी कुणाला माझ्या बरोबर या म्हटलेलं नाही, हे आपोआप निघालेत. ही एवढी गर्दी ती दिसते, ते सगळे रामाच्या दर्शनाकरता आतुर थैछू मुख जोवानी, आतुर थैछू मुख जोवानी. हे कृष्णाला म्हणते, पण अर्थ तोच. घेरे आओ नंदलाला नंदलाला, घेरे आओ नंदलाला आतुर थैछू मुख जोवाने. तुझं मुख बघण्याकरता सगळी प्रजा आतुर झाली होती. दोघासी प्रेम पूर्ण नयनी स्वानंद जीवन उल्हासोनी गुहक जाण काय आपण बोलित. गुहकासी सांगे सुमंत राज्य देता नगे भरत. अरे राज्य दिला तरी तो घेत नाही. तू का म्हणा ऐकोनी सुमंताची गोटी, भरताचे प्रेम देखोनी दिठी, गुहके चरणे घातली मिठी. धन्य सृष्टी भरता तू, धन्य धन्य भरता. गोकतो निषादपती तेने भरत जाणती, श्रीराम केले वस्ती त्या स्थळासी आणले. आणि मग हाताला धरलं आणि भगवान जिथे जिथे राहिले होते, जिथे बसले होते, जिथे शेज केली होती तिथे नेऊन दाखवलं. गुहक सांगे भरताजवळी, याची गुंडी वृक्षाची मुळी, श्रीराम राहिला महवळी, ते गंगाजळी स्नान केले, ते चित्रुण सेजे रघुनंदन, सीते सहित केले शयन, निद्रान करीचे लक्ष्मण बहु प्रार्थना म्या केली. तो म्हणे श्रीराम सेवा समाधान. भरत पडला मूर्छापन्न. ज्याचा सोन्याचा पलंग होता, पराची गादी होती, मखमलीचे लोड तक्के होते, त्या रामाला गवताच्या शय्येवर निजलेला बघितलं ना अतिशय दुःख झालं. दुःख नुसतं झालं नाही, मूर्छा येऊन पडला तिथे. मूर्छा आली न खाली पडला. अरे काय रे, हे माझ्या दुःख वाटणीला आलं, काय पाहायचे डोळे मला भेटले. वृक्ष वंदितो मी ओझा, नित्य पूजितो तृणाची सेवा सेजा. गोकांनी सांगितलं त्या दिवसापासून जिथे बसला तिथली पूजा, ज्या शय्येवर झोपला त्या शय्येची पूजा. त्यातल्या त्यात वाईट काय वाटलं भरताला ऐकून दुःख झालं. वाईट वाटलं म्हणून नाही, वाईट वाटून दुःख झालं. कशाचं माहितीये का? राम जानकी या शय्येवर निजले आणि रात्रभर लक्ष्मण पहारा देत उभा होता. भरताला वाटलं आपल्या वाटणीला ही सेवा नाही आली. काय भाग्यवान लक्ष्मण आहे. काय हा जगन्मातेनी आणि परमपित्यानी नारायणानी शय्येवर विश्रांती घ्यावी आणि पहारा करण्याकरता पहारा करण्याचं भाग्य लक्ष्मणाला लाभावं. भरताला वाटलं प्रभू, माझ्या वाटेला नाही सेवा आली. अतिशय दुःख झालं. ऐकोनी गुहकाची वाणी भरत लागे त्याचे चरणी. श्रीराम भावेगा संपूर्ण तू वंदिसी वृक्षतृण. याही परते भाग्य कोण सूक्ष्म भजन निज निष्ठा. भरत उतरले परपार नावाणारे सत्वर. आणि मग मदत करण्याकरता, सहाय्य करण्याकरता नावा आणल्या. गुहक म्हणे गुरुनाथा तारक तुझी कृपा तत्वता, कृपेने हातू ठेविता मथा मी समस्ता तारीन. ऐसे भोक बोलता बोली वशिष्ठ निज खुण पावली. हरिघे पिटोनिया टाळी नाव जळे तो आला. वशिष्ठादिमंत थोर त्यासी नाव दिली स्वतंत्र. ज्यांना त्यांना ज्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे नावा दिल्या. भरताची नाव, वशिष्ठ कुलगुरूंची नाव. भरत गंगे उतरोन केले स्नान संध्यार्पण. आधीची वस्ती प्रयाग स्थान म्हणून निशान त्राटिले. देखो त्रिवेणी दर्शन भरताणी पै शत्रुघ्न दोघे घातले लोटांगण. ते योनिया पादत्राण चरण चाली निघाले. आणि जेव्हा त्रिवेणी संगमावर आले, त्रिवेणी संगमावर आल्यानंतर काय काय केलं त्यांनी? दान केलं मोठं, गोदान दिलं, पुष्कळ दान केलं तिथे. तीर्थोपवास मुंडन रायासी नाही बंधन, वशिष्ठ सद्गुरु सज्ञान. मग तिथे मुंडन विंडन काही करायचं नाही. प्रयागाला जातात आणि मुंडन करतात. ते म्हणाले राजाला हे बंधन नाही, राजा करता दंडन मुंडन हे राजा करता नाही, राजाला हा विधी लागू पडत नाही, म्हणून तू करण्याची गरज नाही. मागत्याचे निवेमन, जे ज्याला वाटेल ते दिलं. द्विजे बोलती द्विजापासी, एक ब्राह्मण दुसऱ्या ब्राह्मणाजवळ बोलतो, श्रीरामाला होता तीर्थेसी, निशेष द्रव्य नाही त्यासी. मागच्या वेळेला राम आला काही दिवसापूर्वी, अहो त्यांनी काही दिलं नाही आपल्याला. बरोबर आहे, दिल कुठून, त्याच्याजवळ काय होतं, पण भरत देतोय. त्याचे देखता तीर्थे सकळ झाले सुख. पण एक दुसरे म्हणाले, अहो काय बोलताय, काही दिलं नाही, पण खरं सांगा हो, समाधान किती भेटलं? तुम्ही म्हणता भरतानी द्रव्य दिलं, त्याचे देखिता श्रीमुख, तीर्थी सकळ झाले सुख.
अहो, रामरायाच मुख बघितल्यानंतर तीर्थाला सुख झालं, तीर्थाला आनंद झाला. त्यापुढे द्रव्य तुच्छते देखे अलौकिक सुखे श्रीराम. अरे काय त्या द्रव्याची किंमत आहे. हा, श्रीरामाचं जे दर्शन घडलं ते अलौकिक. तीर्थ ब्राह्मणा लुलुभूत वल्कलधारी श्री रघुनाथ द्रव्य वाटिले महाराज सुत. असेल गुप्त धन यापासी वाल्मिकापासी संपूर्ण ज्ञानकांडाचे श्रवण. भरद्वाजे केले आपण अति सावधान श्रद्धेनी झाली श्रवण निष्पती श्रीराम देखे सर्वाभूती. या लागी त्याची श्रीराम भक्ती भावे रघुपाती श्री स्वाश्रमा नेला. ऐसिया ब्राह्मणाची कथा. काय झालं? भरद्वाज ऋषीजवळ गेले आणि भरद्वाज ऋषीजवळ गेल्यानंतर त्यांनी दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या. आणि ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्यावर काय घडलं, काय घडलं तुम्हाला वाटतं? भरताला सर्व ठिकाणी राम दिसू लागला. ही ज्ञानाची परिपूर्णता आहे. सर्व ठिकाणी तो आहे कळणं हे ज्ञान आणि तो दिसणं हा साक्षात्कार.